आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण? मला त्यांचं नाव माहित नाही अध्यक्ष. दादा भुसे होते का? अनिल पाटील होते वाटतं अमळनेरचे. साहेबराव पाटलांपासून बघतोय अमळनेर आम्ही. तुमचं अमळनेर तर लय कलाकार आहे, पहिल्यांदा डबल निवडून दिलाय बाबा, नाही तर दरबारीला नवीनच येतो, फार नंदुरबारून चौधरी येतो. नाही, मी नोटीस 35 ची दिलेली नाही, त्याच्यामुळे मी नाव घेणार नाही अध्यक्ष महोदय. अरे हे कालावधी आताच आहे ना 23-24चा. 23 ला अध्यक्ष महोदय थोडं साधलं, थोडं थोडं साधलं. बीड जिल्ह्याचा कालचा आकडा सांगितलाय 2023चा अध्यक्ष महोदय मी 7000 हेक्टरचा. धाराशिव जिल्ह्यामध्ये 3000 हेक्टर वरती गुन्हे दाखल झालेत.